समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील सिद्धेश्वर कुरोली आणि वाकेश्वर या दोन गावामध्ये झालेल्या धार्मिक कार्यक्रमांमुळे जुन्या स्मृतींना उजाळा मिळालाय. सिद्धेश्वर कुरोली येथे यशवंत बाबा ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेचे दिवंगत चेअरमन स्वर्गवासी शिवाजीराव बाबा बनसोडे यांचा प्रथम स्मृतिदिन नुकताच साजरा करण्यात आला. या निमित्तानं गावातील हरिभक्त पारायण विलासराव गरवारे यांचे नारदीय कीर्तन झाले. यावेळी माजी उपसभापती प्राध्यापक SP Deshmukh यांनी स्वर्गवासी शिवाजीराव बनसोडे यांनी धार्मिक सामाजिक क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामकाजाच्या आठवणी सांगितल्या. यावेळी ब्रह्मकुमारी सारिका दिदी यांचेही मनोगत झाले. कार्यक्रमात पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणी देवस्थान सदस्य सुनील पुजारी यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमास जिल्हा नियोजन समितीचे सदस्य प्राध्यापक NS उर्फ बंडा गोडसे, डॉक्टर विवेक देशमुख, विलास देशमुख, शहाजी देशमुख, राजेंद्र देशमुख, मंदार जोशी, कांतीलाल देशमुख, अनिल देशमुख, माधवराव ननावरे, गजानन देशमुख, ॲडव्होकेट अनुज देशमुख, संतोष भंडारे, शिवाजीराव साठे, कुणाल गडांकुश आदी मान्यवरांसह फौजी संघटना सारथी संस्थेचे सर्व सदस्य तसेच सातारा, सांगली, कोल्हापूर, पंढरपूर, रत्नागिरी परिसरातील स्नेहीजन, ग्रामस्थ उपस्थित होते. युवा नेते हरिभाऊ बनसोडे, सुनील बनसोडे यांनी स्वागत केले. दरम्यान वाकेश्वर येथील कैलासवासी सुलोचना शिवराम राऊत यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त माण तालुक्यातील दिवडी येथील हरिभक्त पारायण बजरंग महाराज यांचे सुश्राव्य कीर्तन झाले. या कीर्तनास श्रोत्यांचा चांगला प्रतिसाद मिळाला. वाकेश्वर येथील भजनी मंडळाची गायन साथ लाभली.
बाहेर यायला सांगितलं. सर्व संतांनी, संपूर्ण आरणगावच्या लोकांनी दर्शन घेतलं पांडुरंग रुक्मिणीचं. आणि अजूनही त्या मळ्यामध्ये सावतोबा पुण्यतिथीला मोठी यात्रा भरते आरणभेंडी गावी. एक वैशिष्ट्य फक्त सांगतो आणि थांबतो, नंतर जरा बोलायचं असल्यामुळं. सर्व संतांच्या पालख्या पंढरपूरला जातात, पण पांडुरंगाची पालखी सावतोबांच्या मळ्यामध्ये भेटायला येते.
कळलंही नाही. दादांचा जीवन परिचय अगदी थोडक्यात सांगायचं म्हटलं, कारण थोडक्यात अशा अर्थानं दादांच्या बद्दल अनेक जण बोलणार आहेत. त्याचबरोबर कीर्तन परंपरा हा जो उत्तरार्ध चाललेला आहे, त्या उत्तरार्धाचा उत्तरार्ध बुवांना पूर्ण करायचा आहे आणि त्यानंतर मग सगळे धार्मिक विधी या ठिकाणी पार पडणार आहेत. रानमळ्यासारखं गावापासून थोडंसं दूर आणि त्या कारणात दळणवळणाची कसलीही सोय नसलेलं ठिकाण आज आपण त्या ठिकाणाची कल्पनाही करू शकत नाही. म्हणजे गावातून निघाल्यापासून अक्षरशः गुडघाभर चिखलातून घरी जायचं आणि गुडघाभर चिखलातूनच पुन्हा गावात यायचं, असे 1.5-2 किलोमीटरचं अंतर, हे सगळं अंतर पार करून दादाने आपलं प्राथमिक शिक्षण पूर्ण केलं आणि त्यानंतर श्री सिद्धेश्वर विद्यालय.
हे कैलासवासी सुलोचना शिवराम राऊत राहणार वाकेश्वर यांचं या ठिकाणी श्राद्ध संपन्न झालेलं आहे. पांडुरंग चरणी प्रार्थना आपण करूया, त्यांना उत्तम अशी गती प्राप्त व्हावी, ऊर्ध्वगती प्राप्त व्हावी, पुढचा जन्म चांगला मिळावा. कारण वारकरी आहेत मला माहित नाही, पण लक्षात ठेवा, नशिबानं परमार्थ मिळतो, लक्षात ठेवा. नशिबात असावं लागतं त्यावेळेला हे घडतं. हा, तुमच्या दारामध्ये वारकरी नसतात म्हणजे सहज नाचत नाही. विनयच्या रूपामध्ये तो भगवान पांडुरंग परमात्मा तुमच्या दारामध्ये 2 तास उभा राहतो, त्याला अनंत जन्माचे पुण्यही लागते. अशा पुण्यशील मातेचा श्राद्ध आहे, लक्षात ठेवा. तेथे असे देव करते ना पुरणपोळीचा फळकुट लावून कुणी बी पोळ्या करील, नवाल नाही. पण रामकृष्ण हरीपासून ही जे आपल्याला साथच नाही महाराज, हो ना. आणि कोरडं कोण बोलतोय महाराज 2 तास.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी, सिद्धेश्वर कुरोली, वाकेश्वर. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.